ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
एखाद्या मोठ्या पदावर जाऊ शकतात, जसे इतर लोक गेले.
साहेब साहेब अजित पवार असं म्हणतायत.
चला आता आम्हाला काय बोलायचं ते आम्ही
साहेब अजित पवार
नाही
थोड्या
साहेब साहेब साहेब
साहेब,
वेळात बोलू.
साहेब एक प्रश्न साहेब एक अजित पवार साहेब एकच प्रश्न अजित पवार असं म्हणतायत
नितेश राणे नितेश राणेंनी एक वादग्रस्त विधान केलेलं आहे की सर्वधर्म समभाव आपल्याला मानायचा नाही आहे आणि नितेश राणे म्हणतात सर्वधर्म समभाव मानायचा
कोण म्हणताय?
आणि अजित अजित पवार त्यांना म्हणतायत की मुस्लिमांबद्दल
नाही आहे.
मोबाईल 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 आवाज कमी आला.
वक्तव्य खपवून घेणार नाही.
अजित पवार काय अजित पवार
झालं असेल तर या प्रेस.
सर थोडं खाली घ्या सर, इकडे सर, इकडे
अजित पवार
साहेब अजित पवार असं म्हणतायत की मुस्लिमांबद्दल वक्तव्य खपवून घेणार नाही आणि नितेश राणे म्हणतायत की हिंदूंकडनं खरेदी करा आणि अमित जाधव बुरखा वाढतायत.
सर, इकडे सर.
म्हणजे महायुतीतले तिन्ही पक्ष परस्पर विरोधी भूमिका आहेत.
त्याच्यावरती काय वक्तव्य करण्याची गरज नाही. त्यांच्या एकंदरीत आघाडीमध्ये गोंधळ आहे. आता ज्या तुम्ही त्या कोणाचं नाव घेतलं?
यामिनी जाधव, नितेश राणे
नाही नाही दुसरं कोणाचं?
अजित
हा काय कोण आहेत ते?
आमदार.
आमदार आहेत आमदार.
त्यांच्याविषयी एक वक्तव्य मी हाजी अराफत यांचं ऐकलंय. आधी त्या हाजी अराफतना उत्तर द्या म्हणावं आणि मग टिवटिव करा. हाजी अराफतनी जे भाष्य केलेलं आहे, जे त्यांना काही प्रश्न विचारले त्यांच्या भाषेत, त्याला त्याच्या भाषेत उत्तर द्यायची हिंमत दाखवा. आम्ही आमची संस्कृती आणि संस्कार पाळतो, बरं का. अशा कोणालाही टिल्ल्या पिल्ल्याला उत्तर देत बसलं तर आम्हाला राजकारण करायला नको. हाजी अराफतना उत्तर द्या म्हणा.
ते तुम्हाला जनाब सेना असं हिनवतात, मग हे बुरखे वाटतात, यावर काय उत्तर आहे?
नाही, आम्हाला कोणी जनाब सेना म्हणत नाही.